हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा. तर हे बघा, आज आपण शिकणार आहे पॅन्टसाठी नेफा कशा पद्धतीने बनवायचा एकदम फिनिशिंग सहित, तर ते आपण बघणार आहे आज. तर हे बघा, इथे साधं नॉर्मल पॅन्टची कटिंग केलेली आहे मी. इथे बॉटम राऊंड त्याचा सात इंच आहे आणि या पद्धतीने इथे आसनची इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला नेफापट्टी तयार करण्यासाठी काय करायचं आहे, आता याचं हिपचं जे साईज आहे तर हिपचा राऊंड आहे इथं बेचाळीस इंच आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये चार इंच प्लस करून घ्यायचं आहे. तर बेचाळीस अधिक चार इथे सेहेचाळीस इंच आपल्याला तयार पाहिजे. तर हे बघा, इथे बेचाळीस आहे तर आपल्याला अधिक चार इंच प्लस केल्यावर सेहेचाळीस भेटणार. तर आता इथे मी चार फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे, जे की दोन पट्टे आहेत त्याला मी चार फोल्ड केले आहे. तर आपल्याला सेहेचाळीस इंच तयार पाहिजे, त्यासाठी आपल्याला शिलाईसाठी पण एक्स्ट्राचं लागेल. तर इथे सेहेचाळीस इंचाचा चौथा भाग इथे मी साडे अकरा आहे आणि पाऊण इंच एक्स्ट्राचा शिलाईसाठी घेतला आहे मी बघा, कारण आपलं दोन्ही भाग जोडण्यासाठी अर्धा इंच आणि दोन्ही भागाला आपल्याला समोरून काट मारण्यासाठी अर्धा अर्धा इंच, तर असं आपल्या शिलाईसाठी होऊन जाईल एक्स्ट्राचं मार्जिन. तर हे बघा, आता इथे उलट्या साईडने कपडा आपल्याला सरळ बाजूने ठेवून घ्यायचा आहे एकावर एक, आणि इथे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. जे दोन भाग आहेत आपले सर्वात पहिले ते जोडून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने इथे मी जोडून घेत आहे. आता इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला चांगली बारीक, कारण हा भाग आपला आसनवर येणार, तर शिलाई थोडीशी पक्की आणि बारीक शिलाई मारून घ्यायची. तर हे बघा, आता या पद्धतीने ही सरळ एक लांब पट्टी तयार झाली आहे. आता दोन्ही जे काट ओपन आहेत आपले, तर त्या दोन्ही काट आपल्याला असं पाव पाव इंच फोल्ड करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर दोन्ही भाग आपले या पद्धतीने असे फोल्ड करून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, आता इथे फोल्ड करून झाले की आपल्याला दोन्ही सरळ बाजूने जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा, सरळ बाजू आतमध्ये आहे, उलट्या बाजूने जोडून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथे आपल्याला जे नाड्यासाठी आपण होल तयार करतो तर ते तयार करायचं आहे. ते बघा, आता इथे याची जी उंची आहे मी इथे सात इंच आपल्याला तयार पाहिजे आहे नेफा पट्टीची. ते इथे मी पाऊन पावणे दोन इंच अधिक एक्स्ट्रा घेतला आहे, म्हणजे कारण की वरून पट्टी फोल्ड करण्यासाठी नाडीसाठी आणि अर्धा इंच शिलाईसाठी. तर बघा, इथे काय केलं आहे, वरच्या साईडला दीड इंच सोडून मधात एक इंचाचा गॅपवर शिलाई मारलेली नाही आहे. हे बघा, इथे शिलाई सोडून दिलेली आहे आणि दोन्ही जागेवर आपल्याला काटाने पक्की करून घेतली आहे. बघा, इथे ओपन आहे या पद्धतीने. आता दोन्ही साईड आपल्याला आता सरळ करून घ्यायची उलटी, आणि दोन्ही भाग आपल्याला ओपन करून घ्यायचे आणि जे फोल्ड केलेले पट्टे आहेत ते आपल्याला ओपन करून अशी फोल्ड मारून घ्यायची आहे. दोन्ही भागाला एकदम फिनिशिंग सहित आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
तर हे बघा आता इथे शिलाई मारून झाली. तर हे बघा छान एकदम फिनिशिंग आली आहे वरच्या बाजूला. आता हे बघा इथे ओपन भाग आहे तर आपल्याला वरच्या साईडला दीड इंच फोल्ड करायचं आहे. तर इथे अर्धा इंच एक फोल्ड आणि खाली त्याच्या बाद एक इंच एक फोल्ड, कारण की आपल्याला साडेसात इंच तयार पाहिजे आहे. तर आपल्याला साडेसात इंच सोडून आपल्याला जेवढं फोल्ड होईल तेवढं आपल्याला फोल्ड करायचं आहे. इथे नाडा टाकण्यासाठी फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. तर इथे पूर्ण बेल्टला इथे मी फोल्ड करून घेते या पद्धतीने बघा. तर हे बघा इथे पूर्ण पट्टी मी फोल्ड करून घेतली आहे त्याच पद्धतीने. आता इथे थोडंसं लॉक करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली शिलाई उकलली नाही पाहिजे. तर हे बघा आता हे पूर्ण पट्टी एकदम फिनिशिंग सहित जोडून झालेली आहे. तर आपल्याला आता एकदा मोजून घ्यायचं आहे की आपली किती पट्टी आलेली आहे. तर हे बघा हिपचा हिप राऊंडचा चौथा भागच इथे आलेला आहे, साडे अकरा इंच. आणि हे बघा इथे या पद्धतीने ओपन होल झाला आपल्याला नाडी टाकण्यासाठी. हे बघा एकदम चांगला फिनिशिंग सहित. हे बघा असं या पद्धतीने के बनवलं तर बघायला पण एकदम चांगलं वाटते, कस्टमर बी थोडं खुश होते. आता बघा हे इथे मी एक लांब पट्टी घेतली आहे आपल्याला नाडी बनवण्यासाठी. तर आता इथे आपण नाडी बनवून घेणार आहे. आता मी नाडी त्याच्यामध्ये टाकूनसुद्धा दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायची आहे. धागे वगैरे थोडे आतमध्ये आपल्याला दाबून घ्यायचे आहे बघा. आता या पद्धतीने मी पूर्ण नाडी बनवून घेते. असं फोल्ड करत करत जायचं आपल्याला, पूर्ण नाडी अशी या पद्धतीने बनवून घ्यायची. जास्त बारीकही नाही आणि जास्त एकदम जाडही नाही, मीडियम साईजची आपल्याला बनवून घ्यायची.
तर हे बघा, या पद्धतीने मी इथे पूर्ण नाळी बनवून घेतली आहे, एक लांब तयार केली आहे पट्टी. आता धागे वगैरे असेल एक्स्ट्राचे ते कट करून घ्यायचे आपल्याला. आता सेफ्टी पिनच्या मदतीने आपल्याला नाडा आपल्याला टाकून घ्यायचा आहे नेफा पट्टीमध्ये. तर हे बघा, आपल्याला या पद्धतीने इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे पूर्ण राऊंड नाडा टाकून घेते बघा. आता हे बघा, पूर्ण टाकून झालं आहे. आता याला मी इथे थोडंसं लटकन टाईप लावणार आहे, जेणेकरून आपला नाडा आतमध्ये जाणार नाही. हे काही तसं जरुरी नाही म्हणा, पण थोडंसं चांगलं वाटते आणि फिनिशिंग बी छान दिसते आणि कस्टमर पण थोडंसं हॅप्पी होते. तर मी सेम कपडा घेत आहे इथे आणि जसं आपण लटकनला बनवतो तसं इथे बनवून देत आहे दोन दोन्ही नाड्याला या पद्धतीने. तर हे बघा, दोन्ही भागाला आपले इथे लटकन टाईप जे आपण बनवलं आहे कळ्यात जोडून झालेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन अशा व्हिडिओसाठी. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.